परंपरागत दहीहंडी उत्सवामध्ये मानवी मनोरे रचणाऱ्या गोविंदांचे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे या गोविंदांना विमा संरक्षण मिळावं यासाठी आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली असता त्यांनी ती मान्य करून दहीहंडी उत्सवादरम्यान मानवी मनोरे रचताना दुर्घटनाग्रस्त झालेल्या गोविंदांना ओरिएंटल इन्शुरन्स विमा कंपनीच्या माध्यमातून सात पंच्याहत्तर हजार गोविंदांना प्रत्येकी दहा लाखाचा विमा संरक्षण देण्यात येणार आहे. प्राचीन काळापासून सुरू असलेला आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा जपणारा एक महत्त्वाचा सण गोकुळाष्टमी. हा सण मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय असून मुंबई, ठाणे शहरांबरोबरच महाराष्ट्रातील अन्य शहरांमध्ये हा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. या उत्सवात पंधरा ते चाळीस वयोगटातील तरुण तरुणींचा मोठ्या प्रमाणावर सहभाग असतो. दहीहंडी उत्सवाला स्पर्धेचं रूप प्राप्त झाल्यानं महाराष्ट्रातील प्रामुख्यानं मुंबई, ठाण्यातील हजारो गोविंदा गोकुळाष्टमीच्या दिवशी ज्या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं असतं त्या ठिकाणी थरावर थर चढवून हंडी फोडण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे या उत्सवात महिलाही मोठ्या हिरिरीनं भाग घेतात. दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या दिवसापासून ते गोकुळाष्टमीच्या दिवसापर्यंत गोविंदा थरावर थर चढवून हंडी फोडण्याचा सराव करतात. त्यामध्ये अनेक गोविंदा जायबंदी होतात, तर गोकुळाष्टमीच्या दिवशी हा आकडा मोठा असतो. सर्व गोविंदा पथकांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं त्यांच्यावर होणाऱ्या औषधोपचाराचा खर्च या गोविंदा मंडळाला परवडत नाही. तसंच त्याकरता काही सेवाभावी संस्था मदतही करतात. तरीही काही ठिकाणी औषधोपचार वेळेवर न मिळाल्यानं काही गोविंदा मृत्यू पावल्याच्या घटना घडल्या आहेत. परिणामी अपघातग्रस्त गोविंदांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक विवंचनेला सामोरं जावं लागतं. त्यामुळे जर विम्याचं कवच मिळाल्यास गोविंदांना आर्थिक संरक्षण मिळणार आहे. त्यानुसार पंच्याहत्तर हजार गोविंदांना ओरिएंटल इन्शुरन्स विमा कंपनीच्या माध्यमातून विमा संरक्षण देण्यात येणार आहे. त्याचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला आहे. शासन निर्णयानुसार दहीहंडी उत्सवामध्ये मानवी मनोरे रचणाऱ्या गोविंदाचा अपघाती मृत्यू झाल्यास परिवाराला दहा लाख मिळतील. तसंच दोन अवयव किंवा दोन डोळे गमावल्यास दहा लाख रुपये, एक हात, एक पाय किंवा एक डोळा गमावल्यास पाच लाख, तसंच कायमस्वरूपी पूर्ण अपंगत्व आल्यास दहा लाख रुपयाप्रमाणे अपघातामुळे रुग्णालयीन खर्च एक लाखापर्यंत देण्यात येणार आहे. त्यामुळे आता गोविंदांना विमा कवच मिळणार असल्यानं गोविंदांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.